आणि हीच तर खासियत आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय, मी जेव्हा गावी येतो तेव्हा इकडचं टेम्परेचर खाली असतं आणि मुंबईचं टेम्परेचर वाढतं. मगाशी रामभाऊनी सांगितलं, महाबळेश्वर म्हटलं की टेम्परेचर खाली येतं, तिकडून ते आले तेव्हा टेम्परेचर वर होतं, महाबळेश्वर आलं की खाली जातं. आणि हीच तर खासियत आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय, मी जेव्हा गावी येतो तेव्हा इकडचं टेम्परेचर खाली असतं आणि मुंबईचं टेम्परेचर वाढतं. आणि मग विरोधक काही लोक आपले हितचिंतक आणि वृत्तवाहिन्या हेडलाईन बनवतात. मी देखील त्याचा आनंद घेत असतो, कारण तुम्हालाही माहीत आहे का मी इकडे येतो. आज तुम्हाला पटलं असेल, इथे निसर्गरम्य सौंदर्य आहे. आणि महाबळेश्वरपासून खाली गेलो आपण, कोयना बॅकवॉटर ऐंशी नव्वद किलोमीटर आहे, निसर्गच निसर्ग आहे. शिवेंद्र बाबा इकडं आहेत. मुनावळ्याचा आम्ही प्रकल्प केला, तिथं कोणी पहिलं कोण जात नव्हतं, आज हजारो पर्यटक जाऊ लागले आणि खूप पोटेन्शियल आहे. आणि म्हणून shambhuraj desai यांनी जे सांगितलं की पुढच्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये कोयना बॅकवॉटर महाफेस्टिवल आपण घेतला पाहिजे, तर खऱ्या अर्थाने रामभाऊ देशातले नाही जगभरातले लोक इकडे येतील आणि महाबळेश्वर आणि हा संपूर्ण जो काही परिसर आहे याचा निसर्गरम्य परिसर आणि इथले सगळे खाद्य संस्कृती, इथलं सगळं जे जे काय इथलं संस्कृती आहे, कल्चर आहे, त्याचा अनुभव घेतील आणि फायदा घेतील आणि नक्की आनंद लुटतील. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय, आपणही याला मान्यता द्याल असा मला विश्वास आहे.